Alba, कुठे चाललो तू? Alba, कुठे चाललो? ये इकडे. हां, कुठे जाऊन आलो तू? हां, कुठे जाऊन आलो Alba? कुठे जाऊन आलो? काय करताय आता? कुठे उडी मारणार जाऊन? कुठे उडी मारणार तू Alba? म्याव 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 म्याव. कोणी आहे का तिकडे वर? Alba, कुत्रे कसे भुंकले ना, ते भीती वाटली की नाही? ये इकडे, या बाजूला. तिकडे उडी मारू नको हा. Alba बसणार आहे हा. Alba, Alba.